नमस्कार. एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना आणि कुटुंब पेन्शनधारकांना धक्का. तर चला मित्रांनो, घेऊया सविस्तर माहिती जाणून. त्याच अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला आत्ताच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सरकारने तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यपत्राद्वारे आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात अटी जाहीर केलेल्या आहे. यात विद्यमान एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना आणि कुटुंब पेन्शनधारकांना आयोगाच्या व्यतिरिक्त बाहेर ठेवण्यात येणार आहे. तर आता ए I T U सीने टी ओ आरला प्रतिबंधक म्हटलं. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी योग्य वेतन, भत्ते आणि सुविधा सुधारण्यास अडथळा येईल म्हटलं. आजच्या महागाई किमान पगार पाच सदस्यांच्या कुटुंबासाठी अन्न, शिक्षण, आरोग्य, निवारा, वाहतूक यांचा समावेश करून ठरावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. तर आता सरकारी विभागात दहा लाखाहूनही अधिक पदे रिकामी आहेत, ज्यामुळे प्रत्येक कर्मचारी दोन तीन व्यक्तीचे काम करत हो करतो. तर सरकार रिक्त पदे भरण्याऐवजी ठराविक कालावधीची नोकरी किंवा निवृत्त कर्मचाऱ्यांचे पुनर्वेतन करत असल्याने कर्मचाऱ्यांच्या मनोबल खचण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.